चल गाडचं ना सर्जराव कुठे काय ते काय सर्जराव काय चाललंय?
काय काय नाही होत, चाललो होतो मळ्यात.
मळ्यात काय सारखं मळ्यात घरी पाच जायचं रे काही?
आता ते मळ्यात लय पाहावं लागत आहे, तिकडे ते गडी नीट काम करते नाही काही नाही.
अरे पण मग ते बायको थोडं लक्ष ठेव ना रे. अरे काय अरे तो शिरप्या कवाय पाहिला का मी येतो ना तो का येतो तुला माहिती मी तो का येतोच का नाही?
काय? हा हा हा.
रोज आला का पाहतो शिरप्याच बसेल तिकडे तो घरी.
तिकडं घरात?
हा तो घरात नाही रे. आणि मला तुही बायको डायरेक्ट माझे ते घरी नाही, ते याला गेले त्याला गेले, बाहेरच बाहेरच मला काढून द्यायची.
ते असं आहे.
हा तो शिरपा सारखा तिकडेच मरेल तो घरी.
काय ला शिरप्या तर मला तो आहे ना, मला जाताना पाहतो भेटतो मला कुठेतरी.
हा हा मग तो जाताना भेटला का तुला? मग त्याला त्याला लगेच कळतं का हा गेला, बस मोकळच मग त्याला.
हम्म.
हा अरे पण तू एवढा माणूस म्हातारा झाला, तुला कळत नाही, अक्कल नाही का?
नाही नाही, मला आहे ना आता मी दिवसभर मळ्यात राहतो, मला काय माहिती आता हिला घरी काल ठेवतो मी.
हा अवघड आहे रे.
नाही नाही, जातो आता मी आहे ना.
आता हे बघ, आता तू चाललाय ना आता बाय थोडा आणि ना तो येईलच.
हा हा हा
हा हा तू आता कुठे मळ्यात चाललाय?
हा.
जाय बा, तुला मळ्यात जायचं तर मी चाललोय घरी गावात.
बरं चालेल, ठीक आहे.
हा
मी मळ्यात जाऊन येतो चक्कर मारून आणि तेव्हा भेटेल म्हणजे तो पाहिल मला जाताना.
हा आता तुला भेटेल तो, नाही तर आता जाऊन पाय तिला विचारू यायला काय माणूस आहे काय.
माझ्या का नाही डोक्यात लय रिंग बसली आता.
तू आता इकडून जाऊन ये एकदा वय जाऊ का?
हा.
काय हा माणूस अजून येत नाही. मला बोलतो घड्या घालून ठेव, घड्या घालून ठेव.
गेला तो तो टाय गेला.
कोण?
तो टाय
काय हो असं बोलता?
टाय नाही मग.
मग एवढा सोन्यासारखा नवरा माझा.
दिली बाय काढू मग.
काय?
किती काढू?
कुणाची?
माझी.
का बरं?
तू आहे ना तुम्हाला.
हो मी आहे ठीक आहे, पण आपल्याला समाजामध्ये राहायचं म्हटलं होती असं चोरून चोरून.
समाजात राहत म्हणजे काय बाई मग समाजात राहत नाही का?
अहो राहतात हो, पण असं नाही होत ना. तुम्ही बायको कशाला काढून दिली?
तू आज तर मला काय बायकोची गरज होती सांग बरं, मला काय गरज आहे का तू आज तो
काय बोलू मी? नाहीये, बरोबर आहे, पण अहो जरा लांब बसा, असं आजूबाजूला लोक बघतील, असं काय करताय?
कोणतं युट्यूब माग नाही लोकांनी पाहिलं. निम्या गावाला माहिती आहे आपलं लपडं, निम्या गावाला माहिती जवळ जवळ. फक्त तुझ्या नवऱ्याला आता मा बायकोला माहिती झालं ना, बायको अशी आणली अशी आणली काढून दिली डायरेक्ट.
अहो बरोबर आहे, पण आता तुम्ही बायकोला काढलं म्हणजे मी नवऱ्याला नाही सोडू शकत ना.
हा.
हा.
बायकोलाच दामका भरले, म्हणलो आज आज गेली तर ठीक, नाही तर तू उद्या आहे ना, तू सरपण होती म्हणलो डायरेक्ट बसन ठावर. ती गेली का आपण.
पण तुम्हाला हे सगळं कोणी करायला सांगितलं?
तो करायला लावलं.
हे बघा, तुम्ही काय पण बोलू नका.
अबाय तुझ्या प्रेमात मी आंधळ होईल, त्याच मला कधी बिलकुल खापणार नाही.
हे बघ शिरपत, मी तुला प्रेम ठीक आहे, तुझं प्रेम मला मान्य आहे, पण घरदार सोडून नव्हतं यायचं ना.
पळून जाते आपल्याला बिहारला.
काय पण लोक बिकं फिरले की काय?
बिहारला जाऊ तिकडं. दोघं
बिहारला पळून पळून जायचंय. दोन पोरं आहेत मला, नवरा येईल तर त्याला जर कळायला तर.
तुझ्या पोरं घरी का आता? पोरं सर्विसला आहे ना आता घरी कोणी, तुम्ही दोघं जण नाही.
हो.
तुला मी सांगतो, त्या बिहार सगळं आपलं सुरू चाललंय, सगळं सुरू आहे, पण आपल्या प्रेमात आहे ना फक्त एकच काटा आडवा होतो.
कोण?
तो नवरा बघ.
अहो पण तसं प्रेम आहे हो माझ्यावर जसं.
आणि माझं नाही, माझं नाही, मी नाही करत प्रेम.
अहो तुमचं आहे हो, पण तो लग्नाचा नवरा आहे ना माझा.
काय रे?
आले, या या
काय नाही,
काय?
या.
तुम्हाला काय झालं होतं?
कशाला आला होता माझ्याकडे?
म्हणलो ते ना तुमचं रेशन कार्ड आहे ना, ते रेशनवाल्याने बोलवलं होतं म्हणून सांगाल तो.
माझ्याकडे कशाला आला होता सांग. हा. काहीच नाही, आमचं रेशन पाहतो मी.
हा तेच ते ना सशिकला कार्ड ते म्हणे त्याला सांगा.
कुठं होतं? तुला आहे ना. हा हा, चाल आता जाऊ दे, इथं एकदा हे पाहतो मी, नंतर ते पाहू.
आलात काय?
हा, चालतं घरात.
जाओ ते घड्याळ घालत होते.
घरात चाल तू एकदा, बाकीचं नको बोलू काही.
अहो पण झालं काय?
घरात ये.
गेला का? हा हा, आले आले.
चाल.
झालं काय एवढं पण तुम्हाला राग द्यायला?
काय याला काय बसून ठेवी ती काय घरी बोलू तिथं?
अहो बसून नाही, मी हे कपड्यांच्या घड्या सोडा मला, मी काहीच केलं नाहीये.
हा. काय
आई गं, ए, वाचवा मला.
काय वाजवा? हा? तुला लाज राहिली का? हा?
मी काही केलं नाहीये, तुम्हाला जर असं करू नका.
तुला आहे ना आजच घरातून काढून देईन मी.
अहो माझं घर आहे, ऐका ना.
नाही नाही, तुझं घर दुसरे माणसं घेऊन बसत इथं.
त्याचं माझं काहीच नाही.
हा, लाज वाटते का तुला?
अहो माझं ऐका, मी तुमच्या पाया पडते, त्याचं माझं काहीच नाहीये.
काय पाय नको पडू, मला तुझी दया येणार नाही, अजिबात नाही पाय पडायचं माझ्या.
काही असं मी लग्नाची बायको आहे तुमच्या, असं करू नका.
लग्नाची बायको ना अशी बसती काय त्या शिरप्या बरोबर?
तो तुम्हाला विचारायला आलो होता, माझी काही चुकी नाही.
मला जेव्हा कळलं तेव्हा मी आलो, मळ्यात नाही गेलो, माहिती का?
काय आलं?
मग तू कायम त्याला घरी बोलवीत राहती.
असं काहीच नाहीये, माझा विश्वास करा, असं खरंच काहीच नाहीये.
नाही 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 नाही, विश्वास नाही राहिला तुझ्यावर माझा, अजिबात विश्वास नाही राहिला.
मला घरातून काढू नका बाहेर, प्लीज मला घरातून काढू नका, असं करू नका.
नाही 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 नाही, मी तुला घराच्या बाहेरच काढणार. एक तर काय आहे, तू आता त्या लायकीची राहिली नाही घरात ठेवायच्या.
बर का?
माझी काही चुकी नाही हो. मी पाया पडते तुमच्या, ऐका ना, ऐका ना.
नाही नाही, अजिबात नाही. तू किती पाया पडली तरी मी हे नाही करणार, तुला घरात ठेवणार नाही.
तुम्ही लोकांचं ऐकून मला का बोलते? मी काहीच केलं नाही.
पण तो काय येतो इथं?
तो तुम्हालाच विचारायला आला होता, नवरा कुठे आहे, काय कसं आहे तब्येत.
काय विचारायला आला होता? अरे मला गावातून तेव्हा रिपोर्ट लागला तेव्हा एकदम खरा रिपोर्ट लागेल तुझा. तो काय येत राहतो तुमच्या घरी?
म्हणजे तुम्ही लोकांवर तुम्ही विश्वास ठेवता, माझा विश्वास ठेवत नाही का तुम्ही?
तुझ्यावर माझा विश्वासच नाही राहिला. मी त्याला रंगे हात आता पकडलं. हे बा, हे आतापर्यंत मी ऐकलं तुझं, आता मी ऐकणार नाही. पाहू.
मग तुम्ही लोकांचं ऐकता, माझं ऐकत नाही का?
नाही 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 नाही, पाहतो मी नंतर का.
मला ऐका ना, अहो ऐकत नाही माझं. अहो माझं ऐकत तर खरं. मी आता काय करू? कोणी याला बडगवलं, काय केलं तुम्ही? कुठे जावं तुम्ही? आला तुम्हाला घराच्या बाहेर जावंच लागेल. तरी पण मी सांगत होते असं काय, मला सारखं वाटत होतं काहीतरी वाईट होईल, वाईट होईल, वाईटच झालं.
काय झालं गं?
तू परत आला तिथे. तू पहिले इथून जा, तू जातो गेला तर माझ्या नवऱ्याने मला लय कुठे कुठे मारलं बघ, कुठे कुठे मारलं मला त्याने.
का बरं? मी तुला सांगत होतो, तू ऐकत नाही. ए शांत होय, शांत होय, शांत होय.
तू हात काढ बाबा. तुम्हाला बोलतो घराच्या बाहेर जातो आता इथं राहायचं नाही काय नाही. मी आता कुठे जाऊ मी?
तोय ना लय ना आला की लय समजोखोर माणूस आहे तो. पण त्याला कोणीतरी सांगितलंय, कळ लावली.
कळ लावली?
हम्म. अबाय तू काय केलं ना, मी तुझ्या जगतो, तू माझ्या जगू शकत जगशील का तुम्ही नाही सोड. मी घेऊ का फाशी घेऊ?
नाही, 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 आता आओ आओ ऐका हो श्रीपती, ऐका हो, असं काही करू नका हो.
जातो मी फाशी. हो, हो, सांभाळतो ना, सांभाळतो ना. हं?
आता मी काय करू?
हं? एक काम कर, एक काम कर, तो आपल्या रस्त्यात आडवा काटा आहे, तर घरात आला का घरात, हं?
टेन्शन आलं मला खूप.
अ बाय तू काय करी माहिती का, तो सगळं तू अगं होताला सांगू दे, जिकडं तिकडं सगळं तू प्रचार करून दे, कसे तुझे लपडे, शिरपे तुझे लपडे लपडे आहेच आपलं लपडं, म्हणजे तसं नाही का. एक काम करू, त्याचं काटा करतो.
आणि पोलिसांनी पकडलं म्हणजे?
काय पोलीस आला मला अटॅक येऊन मिळाला म्हणा, कोणी पाहत नाही एवढं.
अगं तू केवढा लांब आहे असा, त्याचं करणार काय आपण?
हं? तू काय कर, आला का पाण्याच्या बाटली तुला काहीतरी दे औषध, खाली पडला का मूठ करा आपण.
मला भीती वाटते, मला भीती वाटते. मी असं काय नाही करणार, मी काय नाही करणार. त्याला मला किती मारलंय.
का बाय शिस्तीत सांगतो, जर नाही केलं तर दोघांना खून करून टाकी बाबा.
नाही, नाही, मी करते, मी करते, मी करते, मी करते, मी करते श्रीपती.
नाही तर दोघांना खून करीन ना. अरे तुया करता मी काही बार मी फाशी घालता तयार आहे. मला त्याचा खून करा, तो खून करा, वेळ लागणार नाही.
हा हा, ऐका ना, ऐका ना, मी करते, पण कोणी पकडायला नको आपल्याला.
मी आहे ना, मी आहे ना त्याला नेसता राहिला.
ठीक आहे मग मी आज रात्रीच काम तमाम करून टाकते.
हा आणि तुम्ही ना त्याला बरोबर झोपे लाव आणि मला आहे ना फक्त दार उघड राहून धाडस जाऊन बरोबर तुझं मोठं बटकं दाबून हं? आणि तो काय करायचं ना?
तुम्ही रात्री येणार का मग?
नाही नाही, त्याला दिवसा बी दाबून टाकून मुंडकं दाबायला काय टाइम लागतो? हं?
ठीक आहे.
त्याचा कॉमेडी मुंडकं जागी दाबून टाकतो. त्यांना कॉक केलं का का थोडी बुक रडायचं परत
कॉक कॉक कसला?
वर गेलो आणि मग तो रडले का आम्ही परत पळतो, काय झालं काय झालं काय झालं, आम्ही तो शांत करू त्याला जाळून बिळून टाकलं का आपण मोकळं झालो.
हा
ते परत कुठं गेली कस काय डोके
ठीक आहे, हे चांगली आयडिया. आता तुझा तो कोणतरी बघेल आता परत आपल्याला.
या बाय आयुष्य कोणाला फोटायचं नाही नाही ते नाही त्या बाय ते तर करीन पण तुला आहे ना.
अजिबात नाही, अजिबात नाही. अरे शिरपत, माहिती विश्वास ठेव ना. जा जा तुझा.
हम्म हम्म. या बाय एवढं चाकू माग एवढं असं जर घातला ना तुझ्या पण हे माग एवढं नाही.
माझ्या
हा जर तू जर नाही ते काम केलं तर त्यांना ठीक
नाही नाही, मी करते, फत्ते करते मी.
लोक.
हा आता आला ना का दरवाजा उघडते.
चंपे काय करू राहिली?
हा आला तुम्ही? या ना, बसा ना, बसा बसा बसा.
हा हम्म.
बसू का मी?
बैस.
ते बोलायचं होतं.
काय बोल.
सकाळी आपली खूप
माझं डोकं इतकं तापेल आहे तुझ्यावर, आता तुझ्या बापाकडे जाणार आहे मी.
नको ना, ऐका ना,
नाही नाही, माझं डोकंच लय तापेल.
ऐका ना, तुमचं प्रेम आहे ना माझ्यावर, मी पण तुमच्यावर.
प्रेम आहे तुझ्या बापाला आहे ना, सांगून देतो, असं मला चालणार नाही. नाही नाही, सोड हात, हात सोड.
ऐका ना, ऐका तर, ऐका
नाही नाही, हात सोड.
ऐका ना, मी काय बोलत होते, मी आज तुमच्या आवडीचं जेवण बनवलंय, आवडीचं जेवण बनवलंय आज. हा तर आज शेवटच्या दिवशी तुम्ही खा. मग मी नाही, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की नाही नाही नाही, माझ्या हातचं आज खा, मग उद्या तर मी निघून जाईल ना तुम्ही सांगितल्यानुसार कायमची.
शेवटच्या तुला जायचंय का? नाही, उद्या निघून जायचं.
हा म्हणून मी आज जेवण बनवलंय, तुम्ही जेवा. आणि काय नाही, सॉरी, फक्त मला माझं काही चुकलं असेल तर.
नाही नाही नाही, चुकलं आता मी तिकडे तुझ्या आई बापाला सांगतो सगळं.
ऐका ना, आई बापाला कुणालाच काही सांगू नका, माझी इज्जत जाईल प्लीज, असं करू नका.
नाही नाही,
दोन पोरं आहेत माझी तरी इज्जत ठेवा. बाईकडे एकदा वाकडे बघितलं का.
तू ये ना, सोड. आमच्या व्हायला दोन घास मला जाऊ दे.
आणते आणते. पाय चेपू का मी तुमचे?
नाही नाही, काय नको चेपू माझे पाय.
डोकं बिकं टेपू चेपू?
नाही नाही, काहीच नको, काहीच नको, चल.
अंग वगैरे काय
काहीच करू नको. होय, उठ, जेवायला आण.
आणते. हे घ्या, पाणी प्या जरा, म्हणजे जरा बरं वाटेल.
हा
तोपर्यंत मी मटणाचं कालवण केलं ना, गरम करायला ठेवलंय.
बरोबर.
हा मी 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 पकडते, मी पकडते.
नाही, कस तरी होऊ राहिलं.
कसं तरी म्हणजे बरं वाटतं ना? डॉक्टरकडे जायचं का? हा, अहो,
हम्म.
हा, ऐकता काय? अहो अहो, ऐका ना. शिरपत, इकडे इकडे इकडे. शिरपत, लवकर ये, लवकर. गेला गेला. सावकाश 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 सावकाश. पडलाय तिकडे तो. शिरपत, त्याला पाणी पाजलं तो पावशुद्ध पडला तो. ये. मायल. अरे, अरे ऐक ना, मरेल तू. अरे हल ना बघू, हल हल. सोड सोड त्याला, सोड सोड. शिरपत तर मेला. मेला मेला.
मला अडवत होता नाही का? हं?
माझ्या आईवडिलांना सांगत होता, माझ्या आईवडिलांना सांगणार असं धमकी दिली त्यांनी मला.
हं? हं? मला तर भरली होती ना बघा. आता जाय काय त्यावर. आता काय कोणाला काय आपल्याला आला काटा. आता तू मला येतो.
हा, आता करायचं काय एवढं मोठं शरीर असं?
तू ना बाहेर जाऊन आरडाओरडा कर, तुझ्या होताला फोन कर.
आणि तो
मी बाहेर पडून जातो पर्यंत संशय.
हा
आरडाओरडा कर, आरडाओरडा कर. याले ना त्यांनी आरडाओरडा केला तर आज नको खाल्लं घालून घालून जाऊ खाली.
नाही, लोक येतीलच.
हा,
वाजले ते 8 वाजलेत.
आरडाओरडा कर चाललं.
जा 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 लवकर. मेला मुर्दा. बरं झालं, माझ्या आई वडिलांना सांगत होता काय? आरडाओरडा करते. हो, वाचवा वाचवा. अहो, माझ्या नवऱ्याला काय झालं बघा. अहो अहो, कोण आहे का इकडे?
काय?
अहो दादा, या, लवकर या, लवकर या.
काय
माझा नवरा बेशुद्ध पडलाय, त्याचे श्वास वगैरे काही चालत नाही. लवकर या.
मेला?
मेला नाही, तुम्ही चेक करा, चेक करा, चेक करा दादा, लवकर चेक करा.
बाबूराव, काय झालं रे?
हा, अहो या, अहो माझा नवरा उठत नाहीये.
तू आला.
लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर बघा.
काय झालं, काय झालं? हं? त्याला काही वाढतं.
हो, उठता काय?
गेला गेला. ते कसं काय?
गेला?
अरे मला बघा भेटला 2 तास झाले तेव्हा.
अहो नाही, मी आत्ताच ते माझ्याबरोबर बसता बसता त्यांना ठसका लागला आणि
हा का? अरे अवघड झालं रे. काय काय आला का?
मला माहिती नाही, मग अटक पटक काही आला असेल तर.
बरं मी आता काय करतो, तो बसा, मी पोलीस स्टेशनला फोन करतो. अरे तसं नाही करते.
नाही, ते काय करायचं फोन करा.
अरे भाऊ, पाहुणा या करतो मी ऐक. अ, अच्छा.
लय भारी होता.
आणि मग आता काय करायचं? आता गेला तो आता. तू बस ते बस. हा म्हणजे नाही मांडी दे त्याला.
देवाने देवाने आपल्यासारखं देवाने आपल्यासारखं चांगलं मात्र घेऊन गेला देव.
अरे मांडी दे त्याला, मांडी. काय काय तुला मोकळा केलं त्याला उलट. बस.
काय
हा, तुला मोकळं केलं त्याला, बस. अरे बस ना.
नाही नाही, मी तिथं मावशीला बाजार करून
बरं मी येतो, पोलीस स्टेशनला कॉल करतो.
Police station?
आमचा तो पंचनामा होतोय.
ऐका ना, पोलिसांना बोलायची काहीच गरज नाहीये.
म्हणजे?
त्यांचं वय झालं होतं, त्यांना डायबिटीज, बीपी बीपी सगळं होतं त्यांना.
अहो, डेड बॉडी ते आपल्याला पीएम ला द्यावं लागते.
नको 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 नको.
एखादा ताड जर झालं ना तर तुला महागात पडेल.
ऐका ना, पण ते बोलले होते की माझं पोस्टमार्टम जे काय असतं ते करायचं नाही असं मला सांगितलं होतं त्यांनी.
मरेल माणसाचं तू जिवंत आहे का? त्याला काय कळणार माल पोस्ट मारता पिलाय.
पोलिसांचं करू नका,
काय बोलायचं, काय बोलते करते तू पण बाई.
पोलिसांचं नका बोलू.
तू शांत, मी आहे ना, मी आहे ना, मी आहे तर म्हटलं सांगितलं ना, तो काहीच बाजू येऊन जाणार नाही.
ऐका ना, पोलिसांचं काहीच करू,
शांत बस.
पण पोलिसांचं नको.
त्याला कळवावं लागत. तुम्हाला कायदा कळतो का?
मी काय बोलते, आपण
काय टेकडा गेला का, का निघाला का, पान लागले त्याला का पाचशे किती कोणाला माहिती? काय बोलत बाई तू पण?
ऐका ना, आपण विल्हेवाट लावली असती ना.
लोक कसे का तुला माहिती ना? एका दोन सांगते पोलीस स्टेशनला, त्याच्यापेक्षा मी सांगतो व्यवस्थित.
आपण तुम्ही बोलत ना ते अटक बेटक काय आलं तर ते तसंच झालंय, तसंच झालंय ते.
हा तेच सांगतो मी त्यांना. तुम्ही शांत बसा. तो आता पोलीस स्टेशनला फोन करतो. हॅलो, हा आवताडे साहेब आहे का?
हॅलो. हा, मीच बोलतोय.
हो, आमच्या गावात एक घटना घडली.
कुठं शेख?
हा, औंढेवाडीला.
हा का?
हा.
काय झालं?
झालं ते आता कसं आहे, तुम्ही एकदा इकडे या, मग त्यावेळेस मी तुम्हाला सविस्तर उत्तर देतो बरोबर.
ठीक आहे, तुझं नाव काय?
माझं नाव बाबराव आहे ना.
तू तिथंच थांब, आलो मी लगेच.
हा, लवकर या पण बरं का.
ठीक आहे, ठीक आहे.
लेडीज कॉन्स्टेबल आहे ना?
हो हो.
हो हो. ए चला, अशा माश्या मार ना,
ते
अशा हवा घालीत राहील. हाय आई देवा, कवा येतं काय पोलीस स्टेशन आहे पण लाईनीची त्याने येतं.
कुठं प्रकार इथंच झालाय का?
हो, त्या साहेब आले काय?
हा.
ते आहे आता नेटकच बसलं, लगेच उठावलं हो.
फोन केला होता ना का?
हा हा हा, मीच केलं.
फोन तुम्हीच केला ना?
या बा मध्ये पा या.
पोलीस पोलीस. नमस्कार साहेब, नमस्कार मॅडम. हे कसं काय झालं? आम्ही बसलो होतो जेवायला आणि त्यांना ठसका आला आणि ते खाली पडले ते.
उलटी पालटी करू पा.
बॉडी तर संपली.
बॉडी संपेल. जाऊ दे, एक तास झाला.
हो,
माझा नवरा होता हो, चांगला होता खूप.
ऐका ऐका, रडू नका आता, नंतर रडा, नंतर रडायचं.
बॉडी बस बाजूला बाजूला, मध्ये डिस्टर्ब नाही करायचं.
चेक करायचं आम्हाला. हात लावून पहा ना.
मॅडम, नरडं तर आपल्याला दिसतंय
नाही, तसं काहीच नाही, तसं काहीच नव्हतं
है ना?
काय झालं अचानक?
मॅडम, तसं काहीच नाहीये. ते मी त्यांना उठवताना माझ्या बोट बिट लागली असतील तर.
घरात कोण कोण राहतात?
मी आणि तेच असतात फक्त.
खरं बोल, तुझं नाव काय?
खरं बोलते हो. माझ्या नवऱ्याचं लय प्रेम होतं माझ्या.
तुझं नाव काय तुला विचारलंय?
चंपा, चंपा माझं नाव आहे.
वाद झाला होते का दोघांमध्ये?
इकडे पुढे पुढे या मॅडम, तिला पुढे घ्या,
वाद झाला होता का?
नाही मॅडम, काहीच नाही झालं,
इकडे चल, इकडे मोकळे.
पुढे.
काय झालं पटकन सांग.
काहीच नाही
दांडा पाहिला ना, आवाज करायला नको लावू.
मॅडम, खरंच काही झालं नाही.
खरं सांगशील का?
साहेब खरं सांगतो, काहीच झालं नाही.
नीट सांगता येईल ना तुला?
ऐका, मी सांगते, मी सांगते.
प्रेमात सांग, काय झालं?
काहीच नाही, आम्ही जेवायला काल आमचं सकाळी आज सकाळी आमची भांडणं झाली होती जरा थोडस, रोज होतं तसंच.
हा,
आणि त्याच्यानंतर मग ते निघून गेले रागाच्या भरामध्ये. आणि मग संध्याकाळी मी जेवण वगैरे बनवलं त्यांना आणि जेवण देत होती तर त्यांना पाणी दिलं होतं. हे बघा, मी पाणी पण दिलं होतं त्यांना, पाणी पाणी प्यायलं.
जेवण कुठे आहे? पाणी कुठे आहे? पाणी बॉटल दाखव, बॉटल दाखव.
नाही नाही, बॉटल चांगली आहे मॅडम,
ओय, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
आता लावते,
बॉटल चांगली आहे मॅडम.
वास येतो मला. काय केलं लवकर सांग, लवकर सांग काय केलंय.
खरं बोल.
मी पाणी दिलं त्या ठसका लागून गेला.
मॅडम, मी अशी बोलणार नाही, हिच्यावर चार दांडी टाका म्हणजे बरोबर बोलाल.
नाही नाही मॅडम, तसं काहीच करू नका मॅडम.
बरं मी काय साहेब, साहेब
हा,
मी सांगते, मी सांगते, मी सांगते, मी सांगते.
साहेब मार ते नाही कबूल देणार, ऐका मी कबूल देतो, ऐका
पटकन सांग, पटकन सांग काय केलंय. तू मारलंय ना? तू मारलंय का नाही?
एक मिनिट एक मिनिट मॅडम, थांबा,
एक मिनिट,
हा, मी मारलं, मी मारलं.
याचाच जबाब घेऊया आपण.
मी कबूल देतो. ऐका काय झालं, मी माझा जाण्या येण्याचा रस्ता आहे हा माझ्या शेतीकडे बरं का.
हा बर, ठीक आहे.
तर शेतीकडे जाता जाता आहे ना, या दोघांचे अगोदर अर्धा तास अगोदर भांडणं चालू होते, पण त्याच्यात अजून एक माणूस कोणतरी होता.
म्हणजे
त्यालाही बोलून घ्या,
म्हणजे भांडणं तू ऐकलीस?
भांडणं म्हणजे चालू होते, पण मी घुसतो नाही घरात.
बर,
पण यातला एक जोडीदार एक माणूस होता या बाईला,
त्यालाही बोलून घ्या.
कोण होता घरात?
नाही, कोणीच नव्हते मॅडम, कोणीच.
फोन कुठे? फोन कुठे आहे तुझा?
माझा फोन,
फोन दाखव.
तो गावातला बरं का हो, शिरपतराव म्हणून आहे.
माझा फोन.
गावातला आहे का?
बोलव शिरपत.
हा गावातला आहे.
मोबाईल कुठे आहे? मोबाईल
नाही मॅडम, असं काहीच नाही.
त्याचा नंबर आहे का?
फोन कर द्या, फोन कर.
हा घ्या ना,
हा, त्याचा नंबर सांग मला,
लाव.
घ्या
सांग नंबर मला.
साहेब खोटं बोलता साहेब,
हात लावते का साहेबांना?
माफ करा.
घ्या 97 63
बोला.
97 63 91 61 62.
91 61 62. हा चालू द्या.
खरं तसं काहीच नाही.
हॅलो,
आहे खाली बघ,
हॅलो, हा कोण आहे?
शिरपतराव बोलतोय का? पोलीस बोलतोय,
कोण?
चंपाच्या घरातून.
का बरं?
लवकर इथं ये.
कशाबद्दल?
कशाबद्दल का तिथं येऊ मी?
इथं आलो सांगतो मला.
लवकर ये.
कशामुळे?
तू समोर ये म्हणलं ना.
माझी बायको बाळा
जाब जबाब घे, जाब जबाब घ्यायची.
जबाब घ्यायचा आहे, तू इकडे ये. तुझी बायको बाळा ते करायची आहे ना, ये तू लवकर.
बरोबर.
हा, ते उद्या येतील, ते उद्या येतील, उद्या
हा का?
तू कशाला सांगते आम्हाला उद्या येतील?
उद्या उद्या.
आमचं काम आहे, आम्ही करतोय ना.
हिचं तोंड बंद करता का? तिचं तोंड बंद करा बरं.
हे बघ, तोंड
मी गप्प बसते.
ए वहिनी गपना.
सापटी जर खायची असेल तर का
काय साहेब, ते याला काय झालं?
इकडे ये. काय झालं?
काय झालं?
बस.
त्याला कोणी मारला रे? मारला कोणी?
ते मटण बिटण आपल्यालाच गाड्यात नाही गेलं.
हा हा का?
मटण लई शोक होतं त्यांना.
मटणाचा शोक होता का? हा, तू मटण आणून दिलं होतं का?
तुम्ही खाऊ घातला का म्हटलं?
नाही.
तू मटण आणून दिलं होतं का?
हो साहेब, हो साहेब, हो.
हा हो, काय करतो?
हो आज. हो आज.
खरं बोल, कोणी मारला का?
आज.
तुमच्या दोघांचं लफडं होतं ना?
ओके.
तुमच्या दोघांचं याचं
ते तर माझं लफडं नव्हतं.
हे हिने केलं,
काय?
नाही मॅडम, मॅडम,
हिने केलेलं आहे. तू तुझा मोबाईल दाखव,
त्याच्या बायकोचं तुझं लफडं होतं का नाही?
माझा माझा मोबाईल
मोबाईल दाखव. मोबाईल कुठे?
नाही.
मोबाईल
तिचा मोबाईल ताब्यात घ्या.
मोबाईल कुठे? मोबाईल दे पटकन.
मोबाईल ठेवलं
हा, चेक करा, चेक करा, चेक करा.
मोबाईल नाही इकडे.
याच्यामध्ये.
घ्या मोबाईल, मोबाईल घ्या तिचा.
मोबाईल.
नवरा संपवला का?
बरोबर आहे?
या, का?
बोलता येतं का सर? खरं बोलता येतं का? हा
साहेब थांबा, आता तुम्हाला खरं नाही बोलायचं, ऐका.
हा, तुला ना रिमांड मध्ये घेतो मग.
हिचा मोबाईल चेक करा.
मोबाईल दाखव.
अरे मला
मॅडम, मोबाईल बंद आहे माझा मोबाईल.
दाखव मोबाईल.
तुझा बीपी ना, तुला पोलीस स्टेशन मध्ये नेऊन तुझा बीपी काढतो मी, बरोबर समजलं का?
हळू बोला ना.
तुला खरं बोलता येतं ना?
अहो लय साहेब,
ओ, ऐका साहेब, काही त्याला सोडून द्या. हिला धरा, हिला रेकॉर्डिंग घ्यायची आहे बा.
नाही नाही, त्याला का सोडायचं आहे का?
मी स्वतः बोललेली याच्यासोबत, ऐकून घ्या. सगळं कारस्थान हिने केलेलं आहे. तुला लाज नाही वाटली का? लाज वाटली का तुला असं करताना? नवऱ्याला मारताना लाज नाही वाटली का थोडीशी?
मॅडम, ही बॉडी आहे ना, हो मॅडम, ही बॉडी पंचनाम्याला पाठवायची व्यवस्था करा.
लफड्यासाठी तू नवऱ्याला मारते का?
या दोघांना पोलीस स्टेशनला घे.
चालेल, लगेच निघ. चल.
माझे काहीच नाही साहेब, सगळा प्लॅन याचा शिरपतचा होता, मी काहीच केलं नाही सर.
पोस्टमार्टमला पाठवा.
आता कसे कबूल झाले?
तू छोटी लहान आहे का तू?
तिला लपड करायला गोड लागलं, नवरा संपवला का?
हा,
नाही, मी काय साहेब, हो हो हो, दे मिटून काय आहे ते.
लपड्यासाठी नवऱ्याला मारलं?
काय
आम्ही मिटावला आलो का?
मिटवायचं मिटवायचंय का? होय, मिटवायचंय का? लय पैसा आहे का तुझ्याकडे? पैसा नाही आहे का?
नाही, या दोघांना चौकीत घ्या, चौकीत घ्या,
हा
याचं एक करा. हो साहेब, याला पोलीस स्टेशनला द्या.
हा,
त्याचं जे मेन आहे ना तेच काढून टाका.
चौकीत घ्या ना. तिथे बघू.
नाही, याला ना रिमांडवर घेतल्याशिवाय कसा सोडीन मी आता?
हा हा,
चला दोघं पण चल.
या त्याला ताब्यात.
ही दुसरी घटना बरं का याची.
मॅडम, माझी काही चुकी नाही, याचा प्लॅन होता श्रीपत.
ए तिथं बोल, चल. ए, आवाज बंद कर, चल पुढं.
हे घे,
चल पुढे, चल पुढे.
चल.
या पुढे, या मॅडम, या मॅडम.
ऐका, माझी काही चुकी नाही श्रीपत, मी तुला
ए, आवाज कमी कर, चल.
जाऊ द्या पोलीस स्टेशनला.
सांगितलं होतं की असं काही करू नको.
हा दरवाजा बंद करून घ्या.
हो.
पंचनाम्याला पोलीस पाठवून घेतो याला लगेच.
साहेब, थोडा थोडं संडास आणतो.
हा,
हा?
पोलीस स्टेशनला गेला का तिथं संडास करावा
संडास आली पण
हा.
आहे का जागा आहे तुला?
इकडं सगळे
आहे ना, आहे ना सर, सगळी जागा आहे, सगळी व्यवस्था करतो तुझी.
लावून घ्या.
साहेब येऊ का?
हा
का नको?
चला चला.
नाही, चला चला, सोबत चला तुम्ही सुद्धा आहे ना, जबाब द्या, चला.
बर, चला चला
मी काय म्हणतो,
हा,
चला.
मिटून काय?
तुला नाही मिटवायचंय पोलीस स्टेशनला, चल.
मिटवायला आलाय, मिटवायला आलाय. चल चल.
मी सांगितलं होतं शिरपत तुला, असं काही करू नको बा, आपण अडकू पोलिसांच्या ह्याच्यात.
ए, आवाज खाली कर, चल. आता नाही तिथं बोल.